तर नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर. आज आपण आज आपण डोरलीत आलो आहे आणि डोरलीत एक ओळ आहे, त्याच्याविषयी आज माहिती पाहणार.
नमस्कार.
दोन दातीच आहे, चालू केला आहे गायवर त्यांनी. तर आज त्याची माहिती पाहतो या मालकाकडून त्यांच्या. नमस्ते मालक, नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. बाबुराव वसंत माने.
बाबुराव वसंत माने.
हा.
मग गाव डोरली येते ना, जत तालुका.
हा, गाव डोरली, तालुका जत.
बरं बरं. कधी आणलं वासरू हे कोण?
वासरू आणून एक चार महिने झाले.
चार महिने झालं का?
हम्म.
बरं बरं बरं. गायला चालू करून किती दिवस झाले?
होय, एक तीन महिने झालं बैल.
बरं. गाय किती लावल्या काय?
गाय एक आता शंभरभर लावलेली.
जरा मोठ्यानं बोला. शंभर लावले का?
हा, शंभर लावलेली.
बरं बरं. दर वगैरे कसा आहे काय?
हजार घेतोय, हजार बैलाला.
एक हजार.
हा.
हां हां, बरं बरं. कसरावर गाईचं प्रमाण वगैरे कसं असते काय?
गायत प्रमाण चांगला आहे बैलाला.
हां. आठवड्यातनं तरी किती होते
आठवड्यातनं एक रोज एक होतेच, कवा तर खाड होते, एका दिवशी डबल.
रोज एक? हां हां. बाहेर वगैरे जाता का?
होय, बाहेर जातोय भरून. बाहेर गेलं तरी बैला हजारच घेतोय आणि घरात आलं तरी बी हजारच.
मग गाडीचं काय असं?
गाडीच काय भाडं होईल ते त्यांच्या नियमात.
हां हां.
हम्म, जास्त काय घेत.
बरं बरं बरं. की तुम्ही कुठून घेतला?
बैल आखलीत आणला.
अंकले.
हा.
त्यांनी कुठून आणलेला काय माहिती आहे का?
ते नाही, त्यांचा बैल घरचाच होता.
त्या
त्यांच्या घरच्या गायला जन्म. आम्ही लहानपणापासून बैल त्यांचा मागवत होतो.
बरं बरं बरं.
हम्म, ते नाही म्हणतो ते त्यांनी गाडीला पळवायला नाद केलता.
हे पळवत होतं का अगोदर?
होय, बैल पळाला चांगला पळत होता, पण त्यांच्यात काय तर वाकडा आल्यामुळे त्यांनी दिला आम्हाला, काय तर अडचण आल्यामुळे.
हां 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 हां. बरं बरं. आता म्हणजे खुराक वगैरे कसा असते त्याचा?
खुराक बैलाला शेंगपेंड, काट्याळ, दूध,
हां. बरं. खिलार गाईचं दूध असते काय?
गव्हाचं पीठ. होय होय.
गव्हाचं पीठ आणि काय असते?
गव्हाचं पीठ, काट्याळ, शेंगपेंड हे सगळं असतं बैलाला.
हां
काय लागेल ते त्याला.
हां हां. काय म्हणजे बैलात काय बघून तुम्ही बैल घेतला? तुम्हाला काय आवडलं या बैलामध्ये?
बैल कोसा मोरखंडा देखना, जातीला चांगला, प्युअर जातीचा बैल, देशी खिल्लार म्हणून बैल घेतला आहे.
हां हां हां. खिलार एकदम भुजार आहे ना.
हो, बोजार बैल.
मग इकडं म्हणजे तुमच्या इकडं शर्यतीचा लय नाद आहे.
शर्यतीचा लय ना बैलाला पावन तर लय लय पावन बैलाला.
पाहून लय का? हां.
चाळीसची पिढनं मोटरसायकल चालली पाहिजे बैलांना पावन लावला.
होय.
हो, एवढं पावन लावती बैला.
काय सांगताय?
बघा बघा, पावन लावतो एवढा बैल कार्य.
म्हणजे आधी शिकवलेलाच आहे त्याला.
हो, बैल शिकवला, गाडला बैल पळवलाय त्यांनी.
हम्म.
आता सोडल्यावर बघितलं की स्पीड लई लावते. हा, मोकळा सोडला तर.
हे लय बैल
आता शेती काम वगैरे एक व्यायामासाठी देतात.
हो करून घेतो बैल, झोपतोय शेती कामाला.
शेतीला झोपल्याशिवाय वळू व्यवस्थित राहतच नाहीत ना.
हो चालेल. बैल एक आपल्याला घाम येऊस तर लांगूर राहणार आणि येताना बैल मोकळा सुद्धा नाकाजवळ धरून आणतो.
होय
तेव्हा सुद्धा बैल मला ऐकतोय नाही, मला भ्या वाटते येताना.
होय.
एवढा बैल चालतोय असा घोडा चालतोय.
हां हां. अजून माप ह्याचं मोठा होय अजून तरी किती वर्ष वाढतोय?
हो होय, बैल मोठा अजून बैल दोन वर्ष मोठा होतो.
दोन वर्ष.
होय, बैल चौसा सायदा ते हुसत होतोय, मोठा होतो बैला तर.
म्हणजे आता दोन दाते म्हणल्यावर जुळोपर्यंत सायदातीपर्यंत वाढ होतेच.
हो वाढ होते, सायदातीपासून थांबते वाढ.
जुळल्यानंतर परत शरीर आडवं हे होते आहे का ना परत.
हा आडवं बैल होतोय. पण बैल आता बी चिक्कार मोठा आहे ना, कमी मोठा.
हां हां. तुम्ही म्हणला तसं बाहेर किती दात आहे का तसं काय नाही, बोल बोल तिकडं.
हे बोलवल तिकडं, कुठं बी बोलवू द्या तिकडं, बोलवलं का तिथं जाणे बैलाला काय तिथं आलोय म्हणून पैसे आगाव घ्यायचे नाही, हजारच घ्यायला.
हां हां. हम्म. असं आहे का?
हा घरात आला तरी बी काय नाही, हजारच घे.
हां हां. लांबून वगैरे एखादी गाय आली तर?
होय आली तर त्याला सांभाळून घ्यायची, चहा पाणी करून.
आत आता तुमच्या या या साईडला असं घट्ट पायाची घट्ट शरीराचीच बैल चालतील आहे का नाही?
हा घट पाहिजे, घट शरीराची.
कारण अं, सगळ्यांना नाद एकतर राऊंडाचा नाद आहे लय.
गाडीचा नादाशिवाय राहिले आता, राहिले नाही गाडीच्या नादाशिवाय दुसरं काय राहिले कशात काय.
हां हां. आणि बंदी उठ बंदी उठल्यामुळं वळू पाळणारे की थोडंच आहेत.
हा बंदी उठून मोकळा मैदान झाला. ते थोडं राहिले थोडंफार,
हां, पण बैल पळवणारे लय जण आहेत
लय जण आहेत.
आहे का नाही?
आता गाडीचा नाद वाशी राहिलाय म्हणून.
ह्याचा वडील तुम्हाला माहित आहे काय?
ह्याचा वडील होता ते एका गडी अडक्याचा म्हणला मी बैल घेतला होता, पर बैल खालना आलता, ती खालच्या साईडला आलता, पण जनतेतनं त्यानं बैल वर आणला होता.
हम्म. खालच्या साईडनं. बर बर.
आम्ही बी ती बैल आधी मागत होतो, पण बैलाच कडू शिंग एवढं चांगलं होतं, बैल असा अंगाला पिळकाट होता, शिंग चांगलं होतं म्हणताना आम्ही माघारी यायचं, शिंग बैलाचं असं झालं तसं झालं.
हां हां हां.
पण बैला झोपायला ह्या आणि त्या ताव तसाच होता.
बर बर बर. हम्म. आता हा कलर या भागात लय चालतोय म्हणजे आपल्या सांगोला, आटपाडी, कवठे महांकाळ ह्या भागात आहे का नाही?
ह्या भागात लय हा कवठे महांकाळ, सांगोला, आटपाडी, जत, फक्त इकडे आतनी धरून खाली जरा कमी चालतो.
त्या ही कलर ती तिकडे सफेद चालतोय ते ज्या त्या गावाला वेगवेगळं. चित्रा मोरा कलर आहे ना.
हा चित्रा मोर जरा बैल बाळस देताना सुद्धा ही मोरखंडा पण खपून जातो ना बैल.
हा. आणि जरा ही अशा कलरची बैल जरा कडक पण असते
हा विकायला बैल लय चांगला.
पांढऱ्यापेक्षा.
होय.
आता शेतीत किती काम सगळं करता शेतीतलं.
हे शेती पाक करतोय, बैलाला सगळ्यात झोपतोय.
हा.
सवड असली गाय नसली का बाई झोपायचं, आणि गायचा फोन आला का सोडायचं बांधायचं चाललं.
त्यामुळे फाउंडेशन ही अगदी मजबूत आहे.
हे काय सुद्धा केलं त्यांच्या पत्र्या मी एका महिन्यानं काढल्या.
होय. नंतर काय पत्री नाही आणि काय नाही.
काय नाही काय नाही, ती मला बोंबलायला लागली पुन्हा मालकाला अजून कशा पत्र्या, मला भ्या वाटायला बैल पडतोय का नाही पडतोय.
हा हा.
पण ते जोडीदार यांना बोललो सगळं गडी मी बैल पाडायसाठी.
म्हणजे पाडायसाठी होय.
होय
भुज भूत जास्त आहे ना.
नाही बैल लय भुसते, असं हातात सुटला तर जातोय.
हा.
आता खिलार गाय वगैरे आहे का नाही?
खिलार गाय आहे, देशी आमच्यात नाही.
हां
आमची होती गाय लई चांगली देशी, म्हातारी झाली बाबा.
हां हां
आम्हाला देशी गाय खिलार घ्यायची चांगली.
बरं बरं. आता तो बडाव एक ठेवलाय तो कशासाठी? ह्या व्यायाम द्यायसाठी?
हे बडा ह्याला या I am D साठी ह्याला झोपायला कवा तर काय तर लागते.
हा हा हा. ते ती पण फुल पाऊंड आहे ना त्याला पण?
हे लय पाऊंड आहे त्याला, पाऊंडा नाही म्हणताना आणलाय त्याला.
हा हा. देखना पण तेवढाच आहे.
होय देखना सोडून काढल्यावर कसा करतो.
क- कुठनं आणलाय ते तुम्ही?
ती बैल होता आधी खरंच सांग ह्याचा अं, करंज्याचा होता.
का
करंज्यातला बैल आहे आमच्यातल्या गाववाल्याने का आणला, ती सांभाळत नव्हता माणूस. तेवढी दोन महिने चिचणी जत्रा आल्या का सांभाळायला, परत नाही.
परत नाही.
आम्ही लय वेळा मी त्या बैलाकडे जाऊन आलो, बैलच देत नाही म्हणायचं, जत्राला जायचं म्हणायचं.
बर. हा
मग ते काय नमो नमो काल करगणी जत्रात बैल आले आणि ते आमच्या गाववाल्यानं आणला होता.
हा हा.
मग गाववाल्याकडे मी आणलाय, गाववाल्यानं बी त्याच्या म्हाताऱ्याला नांगराला ओढून पाडताना ती बैल मला दिला नाही, देत नव्हता ती बी. त्याने जत्राला जायसाठी बैल आता ठरलंय.
बर.
आणि जत्राला मी पैसे पटलं तुला तर द्यायचं.
हा.
मी म्हणून मी आज मनाजोग तू पैसे देणार ना, तुझं मला जमणार नाही.
मग चिंचणी यात्रेसाठी
चिचणी येत त्या चिचणी यात्राला कोण बी घेणार आणि कोणाला तर द्यायचं जाऊन.
त्या टायमिंगला बैल पाऊंडाच भेटत नाहीत ना अजिबात.
हे भेटतच नाही ते, कोण देत.
चालतंय. तुमचं पूर्ण नाव एकदा आणि मोबाईल नंबर सांगा. बरं, नाव सांगा पूर्ण नाव नाव सांगा आणि मोबाईल नंबर ॲड करतो मी.
मोबाईल नंबर आता ते सांग. बरोबर. बाबुराव वसंत माने, गाव डोरली, जत तालुका.
हा. जत तालुका. बरं, इथं गाई जर यायचं असेल तर कसं यायचं सांगा. इकडं कुंभारी साईडनं कसं यायचं इकडं?
कुंभारी साईडनं आलं तर हिवऱ्याला यायचं आणि हिवऱ्यातनं सरळ येतंय पुढं.
हा. इकडं नागर साईडनं या हायवेनं.
आणि नागर साईडनं आलं का ढालगाव डोरली, डोरलीतनं सरळ यायचं खालचं.
हा. इथलं काय असं काय नाव आहे वाडी बिडी?
तिथं काय मानेवाडी मळा मनुष्य कारदाव टाकाल नाव मानेवाडी मळा.
हा हा, चालतं मानेवाडी. चालतं, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल दादा.
धन्यवाद.